नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. महाराष्ट्रात पुन्हा एकदा महायुतीचे सरकार स्थापन झाले. पाच डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी नवीन सरकार स्थापन झाले आहे आणि भाजप नेते देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री करण्यात आले. पंधरा डिसेंबर रोजी महाराष्ट्र मंत्रिमंडळाचा विस्तार करण्यात आला आणि पस्तीसहून अधिक नेत्यांचा मंत्रिमंडळात समावेश करण्यात आला. मात्र राष्ट्रवादीचे अजित पवार गटाचे ओबीसी नेते छगन भुजबळ यांना मंत्री करण्यात आले नाही. त्यामुळे छगन संतापले. त्यानंतर त्यांनी अजित पवार आणि राष्ट्रवादी काँग्रेसवर शाब्दिक हल्ला चढवला आणि यातही कोणतीही कसर सोडली नाही. भुजबळांच्या मुद्द्यावर प्रसारमाध्यमांना टाळण्यासाठी अजित पवार नागपुरातून नागपुरात असूनही विधानसभेत आले नाहीत. त्यांना आपल्या नेत्यांना शारीरिक बळाच्या बाबतीत प्रतिक्रिया न देण्याचा सल्ला दिला. त्यामुळे सध्या राष्ट्रवादीचे अजित प पवार हे शाब्दिक आणि रा शारीरिक हल्ला मूकपणे सहन करत आहेत. मात्र छगन यांना मंत्री का करण्यात आले नाही याबाबत राजकीय वर्तुळात चर्चा आहे. चार कारणांमुळे छगन भुजबळ यांना मंत्री केले जात नसल्याचीही चर्चा आहे. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत छगन भुजबळ यांनी नाशिकमध्ये त्यांच्याच पक्ष राष्ट्रवादीच्या उमेदवारांच्या विरोधात काम केले. याचे मुख्य कारण म्हणजे भुजबळांना नाशिकवर आपले वर्चस्व कायम राखायचे होते. त्यामुळे त्यांना नाशिकमध्ये कोणी मोठे होताना बघायचे नव्हते. मंत्रिपद न मिळाल्यामागे छगन भुजबळ यांची ही इच्छाही एक कारण आहे. नाशिकला जाताना राष्ट्रवादीच्या आमदारांनी पक्षप्रमुख अजित पवार यांना भुजबळांना मंत्री केल्यास ते सर्व आमदार राजीनामा देतील असे सांगितले. त्यामुळे अजित पवारांनी त्यांचा मंत्रिमंडळात समावेश केला नाही. पुत्र पंकज भुजबळ यांना विधान परिषदेवर पाठवण्यासाठी भुजबळांनी पक्ष आणि नेतृत्वावर दबाव आणला होता, जो इतर नेत्यांना आवडला नाही. त्यामुळे छगन यांना मंत्रिपद देण्यात आले नाही. छगन भुजबळ यांनी पक्षाचा राजीनामा देत नाशिकच्या नांदगाव मतदारसंघातून पुतणे समीर यांना उमेदवारी दिली. ही जागा शिवसेनेची होती. युतीचा धर्म न पाळल्याने महसल पॉवरवर शिवसेनेबरोबरच राष्ट्रवादी काँग्रेसही नाराज होती. मंत्री न केल्याने संतापलेले छगन भुजबळ विधानसभेचे कामकाज सोडून नाशिकला गेले. बुधवारी भुजबळ यांनी नाशिकमध्ये अखिल भारतीय समता परिषदेचे कार्यकर्ते आणि समर्थकांच्या माध्यमातून ताकद दाखवून दिली. या कार्यक्रमात भुजबळ म्हणाले की प्रश्न मंत्रिपदाचा नाही, प्रश्न आमच्या अस्मितेचा आहे.
तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.